नमस्ते मित्रांनो, स्वागत करत आहे तुमचं अजमेरा फॅशनमध्ये आणि welcome आहे तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये. जर का तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करत आहात मित्रांनो, तर तुम्ही जो मी आज तुमच्यासाठी कन्सेप्ट आणला आहे तो तुम्ही तुमच्या शॉपमध्ये नक्कीच ठेवू शकतात. अगदी सुंदर सुंदर व्हेरायटी तुम्हाला मी आज दाखवणार आहे. जर का तुमचं शॉप असेल तरीसुद्धा हा कन्सेप्ट तुम्ही ठेवू शकता. जर का तुम्ही घरी बिझनेस स्टार्ट करत आहात तरी तुम्ही हा कन्सेप्ट तुमच्या घरी बसल्यासुद्धा तुम्ही हे कन्सेप्ट ठेवू शकतात मित्रांनो. आणि अगदी कमी कमी अमाऊंटमध्ये हा बिझनेस तुम्ही स्टार्ट करू शकतात. असं नाही की फक्त मी तुम्हाला मेन्सवेअरचं जे कलेक्शन आहे तेच दाखवणार आहे. अगदी सुंदर सुंदर कलेक्शन आपल्याकडे येत असतात, तर ते कन्सेप्ट तुम्ही सुद्धा तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. जर का तुमची शॉप नाही तर घरी बसल्या तुम्ही हे शॉपिंग करू शकतात. आणि स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती कॉल करू शकता, मेसेज करू शकता. आमचे ऑनलाईनचे एक्झिक्युटिव्ह आहेत ते तुम्हाला नक्कीच प्रॉपर हेल्प करणार आणि जे पण काही PDF वगैरे असतात ते तुम्हाला सेंड करत असतात. स्टार्ट करूया आपल्या व्हिडिओला की आपल्याकडे काय काय नवीन नवीन कलेक्शन आले आहेत. तर मी स्टार्ट करणार आहे जे गिफ्ट आयटम आपण देत असतो लग्नामध्ये, नाहीतर मग आपल्याकडे कोणी पाहुणे वगैरे येत असतात, तर अगदी सुंदर याच्यामध्ये तुम्हाला कन्सेप्ट भेटून जात असतात. आणि प्राईसची गोष्ट करू मित्रांनो, तर तुम्हाला फक्त 85 रुपीजपासून स्टार्टिंग आहे. मेन्सवेअरचं कलेक्शन तुम्ही बघत असतील, अगदी सुंदर याच्यामध्ये हे शर्टचं प्रिंट तुम्हाला दिली गेली आहे. याची ही जी आहे तुम्हाला पॅन्टचा कपडा दिला गेला आहे. याच्यामध्ये 12 पीसचा सेट तुम्हाला भेटून जातो. 12 कलर 12 डिझाईन तुम्हाला वेगवेगळे भेटून जातात. जे हे कन्सेप्ट तुम्हाला दाखवलं तर त्याच्यातली मी गोष्ट करते मित्रांनो. जसे जसे व्हेरायटी तुम्हाला वेगवेगळी भेटत जाते तसे तसे तुम्हाला जे कन्सेप्ट असतात ते वेगळे भेटत असतात. आणि परत किती कितीचा जो सेट असतो तो पण 5 पीसचा, 6 पीसचा, 10 पीसचा असे जे कन्सेप्ट तुम्हाला भेटत असतात. अगदी त्याच्यामध्ये मी 2-3 आणखी तुम्हाला सॅम्पल दाखवणार आहे जे व्हाईट कलरमध्ये जास्त करून यूज करत असतात. अगदी सुंदर हा व्हाईट कलर तुम्हाला भेटत आहे आणि त्याच्यावरती जी ही आहे पॅन्टचा कपडा तुम्ही बघत असणार आणि याची जी पॅकिंग आहे मित्रांनो अगदी सुंदर आहे. अशा प्रकारची तुम्हाला ही पॅकिंग भेटून जात असते. तुम्ही बघत असतील अशा प्रकारची तुम्हाला पॅकिंग भेटत असते आणि याच्यामध्ये अजून बॅक बॉक्स पॅकिंग जी असते ती भेटत असते तुम्हाला. आणि हे जो कलर आहे अजून एक कलर मी तुम्हाला दाखवते. अगदी सुंदर याच्यामध्ये छोटी प्रिंटचं काम केलं गेलं आहे आणि ही तुम्ही बघत असणार मरून कलरची तुम्हाला याच्या आतमध्ये पॅन्ट दिली गेली आहे.
आणि प्राइसची गोष्ट करू मित्रांनो तर फक्त 85 रुपीजमध्ये जर का तुम्हाला एका ठिकाणी ही व्हेरायटी भेटत असेल तर तुम्ही अजमेरा फॅशनशी नक्कीच जोडू शकतात. आणि आज मी तुम्हाला कन्सेप्ट दाखवणार आहे ते मेन्सवेअरचं. तुम्ही बघत असणार अगदी सुंदर सुंदर कलेक्शन आपल्याकडे येत असतात. आणि मी जे कलेक्शन आता स्टार्ट केलं आहे ते जीन्सचे मी कलेक्शन तुम्हाला दाखवणार आहे, वेगवेगळे कन्सेप्ट दाखवणार, तर लास्टपर्यंत माझा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. अगदी सुंदर तुम्हाला याच्यामध्ये फॅब्रिक वेगवेगळे भेटून जातात. लाईट ब्लूमध्ये परत डार्क ब्लूमध्ये हे कन्सेप्ट तुम्हाला भेटून जातात. आणि सायझेसची गोष्ट करू मित्रांनो तर तुम्हाला सायझेस सगळी अवेलेबल असते. जर का तुम्हाला सायझेसची कुठलीही मागणी असेल अजूनही तर तुम्ही सांगू शकतात. आणि जर का क्वांटिटीमध्ये सुद्धा तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तरी तुम्ही करू शकतात मित्रांनो. सायझेस मी तुम्हाला सांगत होती की बघा, तुम्ही बघत असतील 28, 30, 32 तुम्हाला एका बॉक्समध्ये ही सायझेस भेटून जात असते. आणि पीसची गोष्ट करू मित्रांनो, 5 पीसचा सेट तुम्हाला भेटत असतो. तुम्हाला हे सेट टू सेट घ्यायचं असतं, कारण हे जे आहे ते अजमेरा फॅशन हे होलसेल मार्केट आहे मित्रांनो. जर तुम्ही हे कन्सेप्ट घेऊन राहिले तर तुम्हाला ते सेट टू सेट घ्यायचे असतात, सिंगल पीस आपल्याला भेटत नसतं. आणि जो हा कन्सेप्ट आहे अगदी सुंदर आहे. आणि फॅब्रिकची गोष्ट करू मित्रांनो, अगदी हा स्ट्रेचेबल फॅब्रिकमध्ये हा तुम्हाला कपडा भेटून जातो. आपल्याकडे खूप सारे व्हेरायटी आहे जीन्समध्ये, पण काही सॅम्पल मी तुमच्यासाठी आणले आहेत की माझ्या मित्रांना हे कन्सेप्ट मी नक्कीच तुम्हाला दाखवेल. अगदी सुंदर हा तुम्ही बघत असतील सोबर कन्सेप्टमध्ये ही तुम्हाला भेटून जाते. आणि वेगवेगळे कलर्स तुम्हाला याच्यामध्ये भेटून जातात आणि सायझेस पण तुम्हाला खूप सारे अवेलेबल असतात. बघत असतील अगदी सुंदर याचा कलर दिला गेला आहे आणि कलर वगैरेची तुम्हाला गॅरंटी भेटत असते मित्रांनो. तुम्ही तुमच्या कस्टमरांना नक्कीच गॅरंटी देऊ शकतात की हे प्रोडक्ट तुम्ही घेऊन गेले तर तुम्ही तुमच्या कस्टमरांना नक्की गॅरंटी द्या की याचा कलर वगैरे नाही जाणार, किंवा काही तुम्हाला वाटत असेल, काही कस्टमर तुम्हाला सांगत असतील तर त्याला तुम्ही गॅरंटीने हे देऊ शकतात. अगदी सुंदर जी ही व्हेरायटी होती मित्रांनो, ही जीन्सची व्हेरायटी वेगवेगळे कलर तुम्हाला दाखवले आहेत, तुम्ही बघितले असतील. हे सगळे जे कन्सेप्ट होते हे जीन्सचे कन्सेप्ट होते. आता मी दाखवणार आहे तुम्हाला कॉटनमध्ये, कारण सगळ्यांची चॉईस वेगवेगळी असते. कोणाला कॉटनमध्ये आवडत असते तर कोणाला जीन्समध्ये आवडत असते. तर हा जो कन्सेप्ट आणला आहे मी तुमच्यासाठी आणला आहे, कारण प्रत्येकाची चॉईस वेगळी असल्यामुळे मी वेगवेगळे तुम्हाला पॅटर्न दाखवते आहे. ही कॉटनमध्ये जीन्स तुम्हाला दाखवत आहे, अगदी सुंदर सुंदर याच्यामध्ये कलर आहेत. वाव, हा जो कलर आहे अगदी सुंदर कलर आहे आणि याच्यात सुद्धा सायझेस तुम्हाला सगळे अवेलेबल असतात. तुम्ही बघत असतील ही जी तुम्हाला भेटणार आहे क्रीम कलरमध्ये, ही तुम्हाला कॉटनमध्ये भेटणार आहे. याचा जो फॅब्रिक आहे अगदी स्ट्रेचेबल तुम्हाला फॅब्रिक भेटून जातो. अगदी सुंदर याच्यामध्ये कन्सेप्ट तुम्हाला भेटून जातात. आणि हा ग्रे कलर आहे, कुठलंही शर्ट तुम्ही याच्यावरती वेअर करू शकतात. ब्लॅक आहे, रेड आहे, सगळे जे शर्ट तुम्ही याच्यावरती यूज करू शकतात. अगदी सुंदर याच्यामध्ये कलेक्शन तुम्हाला भेटून जातो. आणि हा कलर जो आहे तो डार्क ब्लूमध्ये तुम्हाला भेटून जातो, ब्लॅक कलरमध्ये, ग्रे कलरमध्ये जे कन्सेप्ट मी तुम्हाला दाखवले, अगदी सुंदर सुंदर कन्सेप्ट तुम्हाला एका ठिकाणी भेटून जात असतात. आता आपण स्टार्ट करूया टी शर्टमध्ये. अगदी सुंदर सुंदर आपल्याकडे टी शर्ट अवेलेबल आहेत. हे डेनिममध्ये तुम्हाला टी शर्ट बघत असतील तुम्ही, डेनिममध्ये सुद्धा आता जास्त करून रिक्वायरमेंट येत आहेत. याच्यामध्ये सुद्धा 6 पीसचा, 10 पीसचा, 8 पीसचा, 12 पीसचा सेट तुम्हाला भेटून जातो. आणि सायझेसची गोष्ट करू तर सायझेस तुम्हाला सगळे भेटून जातात. वाव, अगदी सुंदर हा व्हाईट कलर आणि त्याच्यामध्ये जी प्रिंट केली गेली आहे अगदी युनिक आणि सुंदर आहे. अशी प्रिंट तुम्हाला दुसऱ्या शॉपमध्ये किंवा दुसऱ्या मार्केटमध्ये नाही भेटणार आहे, कारण ही प्रिंट आम्ही स्वतः म्हणून बनवत असतो. ही जी पॅटर्न आहे कॉलरमध्ये तुम्हाला भेटून जात असते. खूप सारे व्हेरायटी आहेत मित्रांनो, एका व्हिडिओमध्ये दाखवणं अनपॉसिबल आहे, तर मी तुमच्यासाठी फक्त सॅम्पल्स आणले आहेत की कशा प्रकारचा कन्सेप्ट आपल्याला एका ठिकाणी अजमेरा फॅशनमध्ये भेटून जातं. हे जे फॅब्रिक आहे इम्पोर्टेड फॅब्रिक आहे, तर कोणाला इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये पाहिजे तर भेटून जाणार, आणि जर का कोणाला होजेरीमध्ये पाहिजे ते पण तुम्हाला भेटून जाणार. हा जो होता होजेरी पॅटर्नमध्ये होता, हा इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये लॉंग स्लीवमध्ये तुम्हाला टी शर्ट भेटून जाते. आणि याच्यामध्ये सुद्धा सायझेस तुम्हाला एम पासून एस पासून XXXL पर्यंतची साईज आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि याच्यामध्ये असं नाही की सेम कलर तुम्हाला भेटणार आहे, सेम डिझाईन तुम्हाला भेटणार आहे. जर का तुम्ही एक सेट घेत आहात तर त्याच्यामध्ये तुम्हाला सायझेस सगळे अवेलेबल असतात आणि डिझाईनसुद्धा वेगळे असतात. जे पॅकिंग तुम्ही बघत असतील मित्रांनो, अगदी सुंदर याची पॅकिंग दिली गेली आहे आणि सिंगल बॉक्स पॅकिंग तुम्हाला शर्टमध्ये भेटून जात असते. आणि रेंजची गोष्ट करू फक्त 85 पासून आपल्याकडे स्टार्टिंग आहे. तर हे सगळे कन्सेप्ट तुम्हाला भेटून जात असतात. पॅकिंगची गोष्ट केली आणि हे जे कलर बघत असतील अगदी सुंदर सुंदर याच्यामध्ये कलर भेटून जातात तुम्हाला. सिंगल बॉक्स पॅकिंग याच्यामध्ये तुम्हाला भेटत असते. आणि कलरांची गोष्ट करू अगदी सुंदर सुंदर याच्यामध्ये तुम्ही बघत असतील मरून कलर आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला प्रिंट केलेलं जे कन्सेप्ट आहे ते आहेत. खूप सारे रेंज तुम्हाला याच्यामध्ये वेगवेगळी भेटून जाते आणि कन्सेप्ट आणि व्हेरायटीसुद्धा वेगवेगळी भेटून जात असते. चेक्स प्रिंटमध्ये कोणाला आवडत असेल, कोणाला प्लेनमध्ये आवडत असेल ते सुद्धा कन्सेप्ट मी तुमच्यासाठी आणला आहे. आणि आता आपण गोष्ट करूया जे लोवर्स वगैरे असतात, जे नाईटमध्ये आपण यूज करत असतो, कारण जेव्हा पण आपण कुठं बाहेर वगैरे जातो तर हे यूज करत असतो. जर का आपण घरी आलो किंवा कुठं जायचं असलं आपल्याला थोडंफार तर आपण हे कन्सेप्ट यूज करत असतो. अगदी सुंदर हे पॅटर्न तुम्हाला दाखवते आहे आणि हे तुम्हाला नक्कीच आवडले असतील मित्रांनो. कलरांची गोष्ट करू, खूप सारे कलर तुम्हाला याच्यात भेटताय आणि ग्रीन कलरमध्ये सुद्धा आपल्याकडे आहे. हे जे कमी रेटमध्ये तुम्हाला हे कन्सेप्ट भेटून जात असतात. हा जो फॅब्रिक आहे होजेरी मटेरियलमध्ये आणि अगदी सुंदर याचा सॉफ्ट कपडा तुम्हाला भेटून जातो. आणि आर्मीमधला जो कन्सेप्ट आहे तो सुद्धा आपल्याकडे अवेलेबल असतो. अगदी सुंदर जो याचा कपडा आहे, अगदी सॉफ्ट कपडा आहे आणि पॉकेट तुम्ही बघत असतील अगदी सुंदर याच्यामध्ये पॉकेट स्टाईल केले गेले आहे आणि अगदी छान असा बेल्ट याच्यामध्ये दिला गेला आहे.
जर का कोणाला शॉर्टमध्ये हवं असणार तर अशा प्रकारचे कन्सेप्ट तुम्हाला शॉर्टमध्ये सुद्धा भेटून जातात. अगदी होजेरीमध्ये, कॉटनमध्ये, रिऑनमध्ये, सिल्क कपड्यामध्ये, इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये हे सगळे तुम्हाला कन्सेप्ट एका ठिकाणी भेटत असतात मित्रांनो. हा जो कलर आहे, पॅटर्न आहे, अगदी सुंदर आहे. तुम्हाला सुद्धा हा कन्सेप्ट आवडला असणार. जर का कोणाला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे तर अशा प्रकारचे कन्सेप्ट तुम्ही तुमच्या शॉपमध्ये नक्कीच ठेवू शकतात. मी आज तुम्हाला खूप जास्तच व्हेरायटी दाखवून दिली मित्रांनो. जर का अजूनही काही तुम्हाला व्हेरायटी बघायची असेल तर स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती कॉल करा, मेसेज करा. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह असतात, ते तुम्हाला नक्कीच हेल्प करणार आणि PDF तुम्हाला सेंड करून देणार. त्याच्या प्रकारे तुम्हाला ते PDFमधून सिलेक्शन करायचं असतं आणि मग तुम्ही घरी बसल्यासुद्धा शॉपिंग करू शकतात. आणि आणखीन मी तुम्हाला सांगणार आहे, स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती सुद्धा तुम्ही बघू शकतात. आणि अदर हे आमचे इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, त्याच्यावरती सुद्धा आमचे व्हिडिओ अपलोड झालेले असतात, तर त्याच्यावरती सुद्धा तुम्ही लाईक करू शकतात, मित्रांना शेअर करू शकतात. आणि नवीन नवीन त्याच्यामध्ये तुम्ही जे व्हिडिओ मी तुम्हाला दाखवले ते जर बघायचे असणार ते सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये बघायला भेटून जाणार, कारण नवीन नवीन व्हेरायटी येत असते, तशा प्रकारे आम्ही व्हिडिओ बनवत असतो, ते फक्त तुमच्यासाठी, तर तुम्ही नक्कीच ते सुद्धा बघू शकतात घरी बसले आणि घरी बसले सुद्धा बिझनेस तुम्ही स्टार्ट करू शकतात खूप कमी अमाऊंटमध्ये. भेटूया नेक्स्ट व्हिडिओला मित्रांनो, आतासाठी जातो.